राज्यामध्ये गेल्या वर्षभरात दोन राजकीय भूकंप झाले. गेल्या वर्षी शिवसेना फुटली तर जुलै महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाली. आता काँग्रेसवर भाजपची नजर असल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. त्याला कारणीभूत ठरलंय ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचं हे वक्तव्य.
एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सरकार चाललेलं आहे. देवेंद्रजी आहेत, आता अजितदादा आहेत, सगळे सगळे पक्ष लोक तिथे दिसतात मला, सगळ्या पक्षांचे जे असतील नसतील ते. आता कोणी सुटलेला नाही त्यातून. आता शिवसेना पण आहे, आम्ही पण आहोत, भाजपही आहे, राष्ट्रवादी आहे, आता काँग्रेस आहे. आता काँग्रेसला सध्या थांबवलेलं आहे.
गेल्या वर्षभरामध्ये काँग्रेस फुटीची अनेक वेळेला राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेतल्या फुटीनंतर या चर्चेनं जोर धरला होता. काँग्रेस फुटीची चर्चा सुरू असतानाच अजित पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट सरकारमध्ये सहभागी झाला आणि त्यामुळे काँग्रेस फुटीची चर्चा मागे पडलेली होती. पण आता गिरीश महाजनांनी केलेल्या दाव्यामुळे पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलेलं आहे. पण काँग्रेसनं महाजनांचा दावा खोडून काढलाय.
काँग्रेस पक्ष हा मांजरा आणि कुत्र्याचा नाही, वाघाचा आहे. त्याच्यामुळे ते या पद्धतीचं बोलून लोकांच्या मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करण्याचा ते प्रयत्न करतात.
शिवसेना आणि राष्ट्रवादी पाठोपाठ काँग्रेसमधल्या आमदारांचा एक गट पक्षातनं बाहेर पडणार असल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. मात्र आजवर ती केवळ चर्चाच राहिलेली आहे. पण राजकारणामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नसल्याचं शिवसेना आणि राष्ट्रवादीतल्या फुटीतून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळेच काँग्रेसच्या फुटीविषयी आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. Bureau report, news18 Lokmat.